धरणगावात आजीवर प्राणघातक हल्ला करण्यात आला आणि त्याच प्रकरणी आजीवर हल्ला करणारा हा नातूच निघालाय. पोलीस तपासात ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. नातवाचा आजीवर कुऱ्हाडीनं वार करण्यात आला. तेजस पोतदार असं या आरोपी नातवाचं नाव आहे. शेअर मार्केटसाठी लोकांकडून पैसे गोळा करून कर्ज करणं बंद कर या आजीच्या बोलण्यावरून नातवानंच तिच्यावर कुऱ्हाडीनं प्राणघातक हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय.
वैशालीबाई यांचा मुलगा तेजस विलास पोद्दार याला शेअर मार्केटिंग करण्याची किंवा शेअर ट्रेडिंग करण्याची सवय होती. त्याच्यामध्ये बरेच पैशाचं देखील स्वतःचं त्याने नुकसान केलं होतं. त्याची आजी या इथे आल्यामुळे आजीने तिच्यामागे तगादा लावला होता की का रे बाबा, का तू पैसे उडवतो, ते करतो. त्याच्यामुळे त्याचा मनामध्ये त्याच्या आजीविषयी त्याचा राग होता आणि तो रागातनं त्याने आजी दुपारी झोपले असताना त्याने त्याच्या पाठीमागे परस भागामध्ये जी कुऱ्हाड होती ती कुऱ्हाड आणून आजीला त्याने रागाने डोक्यात मारलं.